नमस्कार मंडळी, दिवस तिसरा आणि शेवटचा Korjai Kinara Homestay आजचा आमचा शेवटचा दिवस आहे. यांची हॉस्पिटॅलिटी खूप छान होती, आम्हाला एकदम मस्त वाटलं. जेवण वगैरे एकदम बेस्टमध्ये बेस्ट होतं आणि एवढी स्वच्छता आहे रूमची की तुम्ही विचारच नाही करू शकत. आणि इथे यायचा रस्ता थोडासा ट्रेकिंग आहे, तुम्हाला दिसतच असेल असेल. हा बघा, इथून असं असं चढ चढ वरती आहे, वरती रस्ता आहे टॉपला. पण याचा एक बेनिफिट आहे की डायरेक्ट आपलं कार्ली ब्लॅक वॉटरच्या समोरच आहे, एकदम अगदी समोरच आहे. बंद कर. आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आता आम्ही इथून थेट Marleshwarला जाणार आहोत. Marleshwarवरून Ganpatipule, Ganpatipule वरून डायरेक्ट मुंबई. मालवण इथून निघालेलो आहे, N H sixty six road पकडलाय, आता थेट चाललोय Marleshwarला. अडीच पावणे तीन तासाचा रस्ता दाखवतो इथून. मस्त असा रोड आहे, भारी लँडस्केप आहे. तर भेटूया डायरेक्ट मार्लेश्वर. ओम नमः शिवाय. आता आम्ही फक्त काही मिनिटांवरच आहे मार्लेश्वर मंदिरापासून. तुम्ही बघता एवढा मस्त असा रस्ता आहे घाटाचा, अतिशय सुंदर असा रस्ता आहे. दोन्ही साईडून झाडं आहेत. मार्लेश्वर फक्त आणि फक्त काही मिनिटांवर. ओम नमः शिवाय. खूपच भारी दिसतंय. आपण आलो, चला पुढे जाऊया वरती. मस्त पाठी धबधब्याचा आवाज येतोय, खूप छान पॉझिटिव्ह वाटतंय. म्हणजे आपण श्री क्षेत्र मार्लेश्वर इथे पोहोचलेलो आहोत. खूप छान असं आपलं दिव्य दर्शन घडलेलं आहे इथे, तुम्ही बघू शकता. खूप मस्त असं पॉझिटिव्ह वाईब्स आहेत इथे आणि समोरच धबधबा आहे. शाळेची सहल आली आहे इथे.
तर Marleshwar मित्रांनो, सुंदर असा नजारा आहे आपल्या समोर दिसतोय. हा Marleshwar येथील धबधबा आणि पूर्ण लँडस्केप एकदम मस्त झालेला आहे. फुल ग्रीनरी आहे, पावसामुळे खूप छान दिसतंय. वा. आता संध्याकाळचे चार चाळीस झाले आहेत आणि आम्ही अजून जेवलो नाही, दुपारचं जेवण नाही केलंय. आणि आता थेट आम्ही निघतोय Ganpatipulela. इथून फक्त एक तासावर Ganpatipule आहे. चला Ganpatipulela भेटूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पाचं दर्शन खूप छान असं आमचं झालेलं आहे आणि आम्हाला सात वाजता आरती पण भेटलेली आहे. आम्ही असे एकदम डॉट टायमावर पोचलो, जसे पोचलो तशी आरती सुरू झाली. खूप छान मस्त वाटतंय. गणपती बाप्पा मोरया, जय गणेश.